साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
येणाऱ्या काही दिवसात म्हणजे 7 मे पासून रमजानच्या महिन्याला सुरुवात होतीये. या रमजानमध्ये प्रत्येकजण रोजा ठेवत असतो. रमजानच्या या अनुषंगाने हजारो महिला व पुरुष 12 इमाम चौक, विजापूर वेस, बेगमपेठ, सिद्धेश्वर पेठ येथे रोजा इफ्तारसाठी लागणारे साहित्य खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात ये जा करत असतात. शहराच्या मध्यभागी मस्जिद आहे, तसेच त्या ठिकाणी वाईन शॉप देखील आहे. तेथे मद्य खरेदी करण्याकरिता लोकांची वर्दळ असल्याने त्या ठिकाणी महिलांची छेडछाड होणे, धक्काबुक्की होण्याची शक्यता दाट आहे. तेथील वाईन शॉप एक महिन्याकरिता बंद ठेवण्यात यावे या मागणीसाठी निवेदन ऑल इंडिया रिपोर्टर्स असोसिएशनच्या वतीनं जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले यांना देण्यात आलं असल्याची माहिती अब्दुल कादर शेख यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना येत्या 7 तारखेला रमजान सण सुरू आहे, जे पूर्ण जगात साजरा होते, या अनुषंगाने मस्जिद व मंदिर व इतर परिसरातील सोलापूर शहरात ज्या ठिकाणी वाईन शॉप आहे ते रमजानच्या एक महिन्याकरिता बंद ठेवण्यासंदर्भात आज माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. गेल्या वर्षात रमजान निमित्त जे मीना बाजार भरवण्यात येत आहे त्या बाजूला एक वाईन शॉप आहे, त्यामुळे महिलांना, आबालवृद्धांना व इतर नमाज पठण करणाऱ्या लोकांना मोठ्या प्रमाणावर त्रास झालेला आहे. ते लक्षात घेता येणाऱ्या जे 7 तारखेला रमजान सुरू होत आहे त्यानिमित्त सोलापूर शहरातील प्रत्येक जे धार्मिक स्थळ आहे त्याच्या बाजूचे वाईन शॉप एक महिनाकरिता बंद ठेवण्याचे असे आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. आणि आम्हाला एक अपेक्षा आहे की माननीय जिल्हाधिकारी या संदर्भात योग्य ते कारवाई किंवा आदेशासाठी कारवाई करणार.
यावेळी कलीम पटेल, शकील पटेल, एजाज लोकपल्ली, अय्याज दीना व आदी मेंबर्स उपस्थित होते.